जनावरांची वाहतूक करणारे पिकअप वाहन जामवाडी शिवारात तालुका ठाणे पोलिसांनी पकडला. आज दिनांक आठ रोजी रविवारी दुपारी दीड वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील जामवाडी देऊळगाव राजा रोडवर काल दिनांक सात रोजी शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास महिको कंपनीजवळ एका पिकअप वाहनामध्ये अवैधरित्या पाच बैल डांबून वाहतूक करत असताना संशयित आरोपी इम्तियाज खलील अहमद वयवर्ष पंचेचाळीस राहणार शिष्टेकडी जुना जालना याला त्याची पिकअप गाडी क्रमांक एम एच सेहेचाळीस बी यू सोळा अठ्ठ्याण्णवसह पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्या गाडीत असलेल्या बैलांची सुटका करून गोशाळेत पाठवण्यात आले असून संशयित आरोपी विरोधात तालुका पोलीस ठाण्यात आज दिनांक आठ रोजी रविवारी दीड वाजेच्या सुमारास उत्तम भिकाजी मतकर वयवर्ष छप्पन्न यांच्या फिर्यादीवरून कलम अकरा एक घ अकरा एक ड नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.